शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग उपअभियंत्यांना निवेदन. कल्याण रोडवरील पुलाचे काम तातडीने सुरू करण्याची मागणी. कल्याण रोड परिसरातील सीना नदीवरील नवीन पुलाचे काम गेल्या अनेक दिवसांपासून थांबलेले असून सदर काम तातडीने सुरू करण्याची मागणी शिवसेनेने राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे केली आहे. या संदर्भात आज शिवसेनेच्या वतीने राष्ट्रीय महामार्गाचे उपअभियंता अजित गायके यांना निवेदन देऊन घेराव घालण्यात आला. शहर प्रमुख संभाजी कदम यांनी यावेळी ठेकेदाराच्या बिले थांबवण्याची आणि आगाऊ रक्कम देऊ नये अशी ठाम भूमिका मांडली. काम सुरू न झाल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला. या आंदोलनात जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, शहर प्रमुख सचिन जाधव, माजी शहर प्रमुख संभाजी कदम तसेच संजय शेंडगे, बाळासाहेब बोराटे, श्याम नळकांडे, संतोष गेनप्पा, दीपक खैरे, प्रशांत गायकवाड आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शहर प्रमुख सचिन जाधव यांनी सांगितले की कल्याण रोड हा एन एच एकसष्ट वरील महत्त्वाचा मार्ग आहे. सध्याचा जुना पूल खूपच धोकादायक स्थितीत असून नागरिकांना विशेषतः रात्रीच्या वेळेस अपघाताचा धोका आहे. त्यामुळे नवीन पुलाचे काम तातडीने सुरू करणे आवश्यक आहे. कार्यकर्त्यांनी अधिकाऱ्यांना लाईटची व्यवस्था तसेच आपत्ती व्यवस्थापनाबाबतही विचारणा केली. सध्याच्या स्थितीत जर कुठलीही दुर्घटना घडली तर त्यासाठी कोणतीही तयारी नाही अशी नाराजी यावेळी व्यक्त झाली. शिवसेनेच्या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की प्रशासनाने त्वरित निर्णय घ्यावा, अन्यथा नागरिक रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडतील. पुलाचे काम तातडीने पूर्ण करावे आणि नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती पावले उचलावीत अशी शिवसेनेची मागणी आहे.
कल्याण रोड जो नदीवरचा पूल आहे नेप्ती चौकातला, त्याचं काम तीन महिन्यापासून बंद पडलेलं आहे. त्याच्या संदर्भात इथं आम्ही आज येऊन निवेदन दिलं. माननीय गायके साहेब यांच्याशी शिवसेनेच्या सगळेच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते आणि अत्यंत चुकीच्या पद्धतीने आणि संथ गतीने जे काम चालू आहे त्याचा आढावा घेऊन त्यांना एक निवेदन दिलेलं आहे. जर का हे काम टाईम लिमिटमध्ये होत नसेल, त्या लोकांना दिरंगाई करायची असेल आणि कोणती जीवितहानी झाली तर यांच्यावर तुम्ही फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल करा आणि यांच्याशी त्वरित यांच्या कामामध्ये काय अडचणी, यांची करायची तयारी मानसिकता आहे का नाही हे पण एकदा तपासून घ्या. तर संबंधितांसंग मिटिंग लावण्यासंदर्भात त्यांना आता आम्ही पत्र दिलेलं आहे. त्याच्यामध्ये आम्ही मागणी केलेली आहे. याचं कोणतेही एवढं बिलं जाऊन जर का हे काम करत असतील तर हे काम करतील का नाही याच्याबद्दल लोकांच्या मनात शंका निर्माण झाली, म्हणून लेखी पत्रामध्ये आम्ही त्या पद्धतीची मागणी केली. कारण की साधी लाईट देखील ते लावू शकले नाही. जो शेजारचा रस्ता त्यांनी तात्पुरत्या स्वरूपाचा केलेला आहे तर तिथं लाईट संदर्भात देखील त्यांना वेळोवेळी सांगून त्यांनी त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. तर आज या सगळ्या बाबतीत आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. संबंधित जी एजन्सी त्याला बोलवायला लावलेलं आहे. याच्यात एम एस सी बीचा जो काही रोल आहे तिथलच्या लाईन शिफ्टिंगचा, तर एम एस सी बीच्या चव्हाण साहेबाशी आत्ता संपर्क साधला.
तर त्यांना मी सांगितलं की यांना तुम्ही सहकार्य करा, यांना परमिट द्या आणि लवकरात लवकर ती लाईन शिफ्ट करून लाईटच्या संदर्भातला एक जो प्रश्न आहे निर्माण झालेला तो देखील याच्यातून निकाली काढून मार्गी लावू. याच्यामध्ये आमची सहकार्याची भूमिका आहे, पण संबंधित माणसं जर काही येऊन काम करत नसेल, उद्या पावसामुळं तो रस्ता बंद होतो, लोकांचे अतोनात हाल होऊ राहिले, लोकांना दोन दोन तीन तीन किलोमीटर शाळेचे विद्यार्थी असतील किंवा अजून कोणी वृद्ध लोक असतील यांना जाता येऊ नाही राहिलं, म्हणून हा रस्ता अत्यंत महत्त्वाचा आहे. याच्यामध्ये शिवसेनेने लक्ष घातलेलं आहे. जर का दहा पंधरा दिवसात याच्यात कोणत्याही प्रकारची सुधारणा दिसली नाही तर शिवसेना शिवसेनेच्या स्टाईलने जोरदार आंदोलन या ठिकाणी करणार आहे.